आपण 9 पाण्याचे टाके बघून झाले, हे एक 10वं पाण्याचं टाकं आहे. आपण विचार करू शकतो की त्या काळामध्ये म्हणजे जर जे लोक इथं राहत असतील त्यांच्यासाठी जी पिण्याच्या पाण्याची आवश्यकता होती ती कशा प्रकारे पूर्ण केली जायची. एकाच गडावर 10 पाण्याचे टाके तयार केलेले. जर कधी यदा कदाचित तुम्ही राजगडावर जर गेलात तर राजगड हा निरखून बघा, पूर्ण तुमचे डोळे एकदम ताणून बघा की राजगडावर एक एक सोय कशी केलेली आहे. तिथले पाण्याचे टाके बघा, तिथली सदर, तिथले राजमहाल, तिथला जी शाही राजवाडा होता तो, त्याच्यानंतर जे संडास बनवलेले होते, संडास बाथरूम, ते जर माचांवरती कोणी मावळे असतील तर त्या मावळ्यांना कशा प्रकारे व्यवस्था केलेली आहे ती, या सगळ्या गोष्टी बघा, तुम्हाला खूप आनंद वाटेल. तर हे आहे तळे, वरती आपण गडमाथ्यावर महालाचे अवशेष बघितले, एक टाकं बघितलं. याच्या व्यतिरिक्त जो तुम्हाला मी येता येता बराचसा इतिहास सांगितला की अचला किल्ल्याला हा दुर्लक्षित किल्ला आहे, या दुर्लक्षित किल्ल्याला एवढा मोठा इतिहास लाभलेला आहे. उलट जे पर्यटक आहे त्यांनी इथं येऊन याचा इतिहास वाचला पाहिजे, या गडाचा जी चढाई आहे ती केली पाहिजे. परंतु आपण फक्त इकडं थरारे, तिकडं हे, तिकडं हा गड काय ते दोरीने जाता येतं, तिकडं झिपलाईन आहे, इकडं काय छत्रीने उडता येतं, या गोष्टी करतोय आपण. या गोष्टी करण्यापेक्षा तुम्ही महाराजांनी कुठं काय केलेलं आहे, कोणत्या गोष्टी मिळवलेल्या आहे, कोणत्या सालात मिळवलेल्या आहे, कोणत्या सालात महाराजांना gadkille गमवावे लागलेले, कोणत्या सालात त्यांना मिळालेले, gadkille किती जिंकले होते, कोणते जिंकले होते, किती वेळा जिंकले होते, कसे जिंकले होते, या गोष्टी समजून घेतल्या पाहिजे.